आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
थिबा राजकालीन बुद्ध विहार मुक्ती आंदोलनाचा एक भाग म्हणून रत्नागिरीत विराट मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते.
अरे कोण म्हणतो देत नाही.
भगवान बुद्धाचा, भगवान बुद्धांचा, अखिल भारतीय बुद्धाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे आवाज दो, अरे आवाज दो. जागतिक बौद्ध धम्माचा, जागतिक बौद्ध धम्माचा.
रत्नागिरी शहरातील पोलीस अधीक्षक बंगल्याजवळील थिबाकालीन बुद्ध विहारापासून मोर्चाला सुरुवात झाली आणि जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर याचा समारोप करण्यात आला. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने आंबेडकरी जनता सहभागी झाली होती.
पुढे पुढे पार्टी पार्टी शामिल हुआ, पार्टी शामिल हुआ. भगवान गौतम बुद्धांचा, राजाचा, बुद्ध विहाराचा, राजाकालीन बुद्ध विहाराचा.
दरम्यान या सभेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते आणि माजी आमदार बाळासाहेब माने यांनी हजेरी लावून पक्षाध्यक्ष उद्धव ठाकरे यांचा या आंदोलनाला पाठिंबा असल्याचा संदेश आंदोलकांपर्यंत पोहोचवला.
शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. भारतरत्न, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून या ठिकाणी थिबा राजाकालीन बुद्ध विहार मुक्ती आंदोलन रत्नागिरीमध्ये जे होत आहे त्यासाठी आलेले संभाजीनगरून आलेले आदरणीय सर्व भंतेजी, या ठिकाणी गेली दोन पिढ्या माझ्या वडिलांपासून ज्यांचा आमचा संबंध आहे ते आमचे पवार साहेब, सर्वच या चळवळीतील आपण माझ्या अनेक वर्षाचे सहकारी बंधू भगिनी, माझ्या मातानो, खरं तर मी या ठिकाणी मार्गदर्शन करण्याकरता आलेलो नाही आहे, तर मी या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमचे नेते आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा निरोप आपल्याजवळ घेऊन आलोय. आपल्या समस्त महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेच्या पाठीमागं ज्या ज्या वेळेला तुमचा अन्याय होईल त्या त्या वेळेला आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय आदित्य ठाकरे साहेब आणि आम्ही रत्नागिरीतील त्यांचे समस्त सगळे शिवसैनिक आम्ही आपल्या पाठीमागे राहणार आहोत, हा विश्वास देण्याकरता आलोय. मी फार या ठिकाणी वेळ घेणार नाही आहे, फक्त एवढंच मी या ठिकाणी सांगेन की एक लबाड लांडगा गेली एकवीस वर्ष या रत्नागिरी राज्य करतोय. जसे ब्रिटिश होते फोडा आणि झोडा, डिवाइड अँड रूल, तशा प्रकारचा एक लखोबा लोखंडेचा अवतार मी काही दिवसापूर्वी सांगितलं, असा एक लबाड लांडगा आलाय. तो जाती जातीमध्ये, भावकी भावकीमध्ये, सगळ्या ठिकाणी, जरांगीच्या ठिकाणी पण हेच आणि ओबीसीच्या ठिकाणी पण हेच, गाड्या पाठवायला हेच आणि तुमच्यामध्ये फूट पाडायला वेगळा ट्रस्ट तयार करायला पण हेच. तर मी हात जोडून विनंती करायला आलोय तुमच्या सगळ्या नाती बांधवांना, सगळ्या अनुयायांना की या लबाड लांडग्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. आणि या ठिकाणी पवार साहेब बोलले, जागा आम्हाला द्या, कोणत्या बापाची यांच्या जागा, जागा तुमची आमची, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या अधिकारांना आपली जागा आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी हे जे काही बौद्ध विहार या ठिकाणी होणार आहे ते आपलंच झालं पाहिजे. त्याच्याकरता जे जे योगदान लागेल त्याच्यासाठी आम्ही आपल्या पाठीमागे आहोत. हा पाठिंबा आणि विश्वास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
चार दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी थिबा राजा कालीन जागेत बौद्ध विहारच होणार असे पत्रकार परिषद घेऊन आश्वासन दिले होते. काही जण नाहक राजकारण करीत असल्याचा आरोपही केला होता, परंतु असे असतानाही त्या आश्वासनाकडे दुर्लक्ष करून सोमवारी बौद्ध बांधवांनी रत्नागिरी येथे विराट मोर्चा काढून आपल्या भावना पत्रकारांजवळ बोलताना व्यक्त केल्या.
मोर्चात सहभागी का झालाय?
बोला ना.
जय भीम. आम्ही आज ज्या मोर्चामध्ये आहे ते आमचे जो थिबा राजा या बौद्धकालीन राजा इथे आल्यानंतर जे आमची डीएसपी बंगल्याजवळची जी जागा आहे ती जागा बुद्ध विहारासाठीच मिळावी, कम्युनिटी सेंटर हे नाही न बनण्यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत आणि ही संपूर्ण जागा आमच्या बौद्ध विहारासाठी मिळालीच पाहिजे याच्यासाठी आज आम्ही जनसमुदाय सगळे भीम बांधव सगळे जय भीम एकत्र येऊन मोर्चासाठी सहभागी झालो आहोत आणि ही जागा आमच्या अस्तित्व अस्मितेचा असल्यामुळे आम्ही यासाठी बहुसंख्येने या ठिकाणी हजर झालो आहोत. एवढेच बोलून मी दोन शब्द थांबते. नमो बुद्धाय, जय भीम.
आजचा जो हा मोर्चा आहे तो अत्यंत यशस्वी झाल्याबद्दल सर्व बौद्ध बांधवांचे मी जाहीर आभार व्यक्त करतो. या ज्या बौद्ध संस्कृती जपण्यासाठी जे आम्ही आवाहन केलं होतं बुद्धविहार वाचवण्यासाठी, त्याला अगदी मनापासून इथल्या बौद्ध समाजातल्या लोकांनी, बौद्ध समाज बांधवांनी अत्यंत जाहीररित्या पाठिंबा देऊन हा मोर्चा यशस्वी केलेला आहे. या मोर्चा हा मोर्चा होऊ नये म्हणून कितीतरी दुष्ट प्रवृत्तीने प्रयत्न केले आणि हा मोर्चा कसा होणार नाही याच्यातल्या आपल्यातल्याच आमच्यातल्याच काही लोकांनी षडयंत्र रचली, परंतु इथल्या सुज्ञान बौद्ध जनतेनं त्यांचं हे षडयंत्र हाणून पाडून हा मोर्चा यशस्वी केला. त्याबद्दल पुनश्च एकदा मी आमच्या रत्नागिरी तालुक्यातील बौद्ध जनतेचे मी जाहीर आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
थिबा राजकालीन जागेत कम्युनिटी सेंटर नव्हे तर बौद्ध विहारच झालं पाहिजे अशी भावना मोर्चामध्ये सहभागी झालेल्या अनेकांनी व्यक्त केली आहे.
आज दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बौद्ध धर्मीय समाजाकडून बौद्ध विहारासाठी, हिवाराजाकालीन बुद्ध विहारासाठी जो मोर्चा काढण्यात आला, जे आम्ही आवाहन केलं होतं लोकांना, कुठल्याही पैशाचं आमिष, कुठल्याही गाड्या न पुरवता बौद्ध समाज हा प्रचंड बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित झाला आणि बौद्ध समाजाची जी मागणी आहे ती बौद्ध विहारासाठीची, ती यासाठीच आहे. शासन आणि प्रशासन हे भारतीय संविधान अनुच्छेद सव्वीस चं उल्लंघन करत आहे आणि त्या उल्लंघनाच्या विरोधात आज बौद्ध समाजानं विराट आक्रोश मोर्चा काढला होता. आमचं प्रशासनाला इशारा आहे की आपण योग्य वेळी बौद्ध धर्मीय समाजाचे जे बुद्धविहाराचं आरक्षण उठवलं होतं ते पुनर्स्थापित करावं, अन्यथा बौद्ध धर्मीय समाजाला तीव्र आंदोलन छेडावं लागेल. याची जिल्हाधिकाऱ्यांनी आणि आमदारांनी नोंद घ्यावी ही नम्र विनंती आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.